गावात हवा कोणाची?
ह्या गावात आता हो काय आमचे सरपंच उभा आहेत तिथं. सरपंच आम्ही 550 मतांनी निवडून आणले, तर मग आता भाऊंचे तर किती मतांना येईल बघा शेठ तुम्ही. एक 600 750 जास्त 750 मतांना आम्ही लीड आणू.
भाऊनी गावात काय काय विकास कामं केली?
अहो, भाऊंची कामं तुम्ही एक माझ्यासारखा कार्यकर्ता की नाही, जर महिन्याला भाऊंच्या सान्निध्यात राहून लाख रुपये कमवत असेल तर बाकीच्यांचं काय? आज मी माझी गाडी एक दिवस सांगायला चालू आहे, गोवा रोडला चालते. मग भाऊंच्या सान्निध्यात राहिल्यामुळे हा फायदा आहे ना. आणि आपुलकीनं विचारपूस करते की बाबा काय विषय आहे, काय आहे, काय अडचण आहे का, जर काय अडचण असेल तर बोला. म्हणजे हा जो विषय आहे गावचा विकास जर बघितला तर काही समोर गटाराची कामं दिसते तुम्हाला, म्हणजे रस्त्याची कामं आता पाईपलाईन चालू आहे, मग रस्त्याची कामं थोडीफार राहिली पण ती होणार आहे. म्हणजे अजून बऱ्याच काही गोष्टी भाऊंचं कसं आहे संपर्क भाऊंचा बऱ्यापैकी तुम्ही आता फोन केला तरी उचलणार, बाबांचं तसंच आहे. तुम्ही संघावर गेला सकाळी बाबा 8 वाजल्यापासून 10 10:30 वाजेपासून तिथे भेट देते. काही तुमचं अडचणी आहे काय आहे सोडवायचं काम करते. आणि असं नाही की बघू करू नाही, होत असलं होय नसेल तर.